की जय. लागली या चाहूल ग, उमटलं पाऊल ग, आई तू येन केलं ग अंबाबाई, आई तू येन केलं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. देवाऱ्यात मूर्ती तुझी पुजतो जीवा पाड, देवाऱ्यात मूर्ती तुझी पुजतो जीवा पाड. बरकता आली माझ्या सुखामधी वाढ, बरकता आली माझ्या सुखामधी वाढ. लय ग आनंदान माय गुण्या गोविंदान, लय ग आनंदान माय गुण्या गोविंदान. तुझी पाखर झाली ग अंबाबाई, तुझी पाखर झाली ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. लागली या चाहूल ग, उमटलं पाऊल ग, लागली या चाहूल ग, उमटलं पाऊल ग. आई तू येन केलं ग अंबाबाई, आई तू येन केलं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. नव्हती इच्छा काही माझा नव्हता नवस काही, नव्हती इच्छा काही माझा नव्हता नवस काही. भाग्यवंता घरी येते अंबाबाई, भाग्यवंता घरी येते अंबाबाई. लागली या चाहूल ग, उमटलं पाऊल ग, लागली या चाहूल ग, उमटलं पाऊल ग. आई तू येन केलं ग अंबाबाई, आई तू येन केलं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, आई सप्तशृंगी मातेचा उदे उदे. जगदंब.